जिथे जिथे पोथी प्रामाण्य मानलं जातं तिथं तिथं या अंधश्रद्धांचा उद्भव होतोच होतो. आणि म्हणून मग काय करायचं आपल्याला, तर शब्द प्रामाण्य टाकून द्या, बुद्धी प्रामाण्य माना. वेदामध्ये लिहिलं आहे किंवा कुराणामध्ये लिहिलं आहे किंवा बायबलमध्ये ते लिहिलेलं आहे म्हणून ते खरं माना, ही प्रवृत्ती सोडून द्या. ते खरोखरच खरं आहे का हे तुमच्या आजच्या ज्या काही वैज्ञानिक कसोट्या आहेत त्या कसोट्यावरती घासून पहा आणि त्याचं जर उत्तर आलं की हे बरोबर आहे तर ते जरूर स्वीकारा. परंतु ते स्वीकारताना सुद्धा हे शेवटचं सत्य आहे असं मानू नका. म्हणजे आपल्याला शास्त्रीय दृष्टिकोन शास्त्रीय दृष्टिकोन असा बरेच वेळेला हल्ली शब्द वापरला जातो, त्याचा खरा अर्थ हा आहे की शास्त्राच्या कसोट्यांच्या वरती घासून पाहून तुम्ही एखादं सत्य खरं का खोटं ते ठरवा, परंतु ते ठरवल्यानंतर सुद्धा हे आपल्याला शेवटचं उत्तर सापडलेलं आहे असं शास्त्र सुद्धा मानत नाही, असं विज्ञान सुद्धा मानत नाही, हे लक्षात घ्या. विज्ञान असं म्हणतं की आज मला हे सत्य सापडलेलं आहे, परंतु हे सत्य हेच अंतिम सत्य आहे असा दावा विज्ञान सुद्धा आज करीत नाही आणि तो दावा आपण करीत असतो. तेव्हा हा दावा आपल्याला सोडला पाहिजे. आणि अंधश्रद्धांच्यामुळं समाजाचं जे सगळ्यात मोठं नुकसान होतं माझ्या मताने ते हे होतं की माणसाची चिकित्सा करण्याची बुद्धी नाहीशी होते. माणसाचं मन असं एक बंद घुसमटल्यासारखं, कुठेतरी कडी कुलपं लावून सगळी दारं बंद करून टाकावीत म्हणजे आतल्या माणसाची जी अवस्था होते तशी माणसाच्या मनाची अवस्था होऊन जाते. ती अवस्था टाळण्याकरता, माणसाच्या मनाची कवाडं उघडण्याकरता, त्याची विचारशक्ती जास्त जागृत करण्याकरता, कारण ती झाल्याशिवाय समाज परिवर्तन हे अशक्य आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समाज परिवर्तनाच्या गप्पा मारण्यामध्ये काही अर्थ नाही. माणसाला विचार करायला प्रवृत्त केलं पाहिजे, स्वतंत्रपणे विचार करायला प्रवृत्त केलं पाहिजे. आणि आपण तर विचार करायला घाबरणारी मंडळी आहोत. अंधश्रद्धा ही माणसाला दैववादी बनवते आणि तो दैववाद घातक असतो, तो या कारणाकरता घातक असतो की माणसाची विचारशक्ती त्यामुळे खुंटते आणि ती विचारशक्ती खुंटता कामा नये. ती विचारशक्ती माणसामध्ये जास्त जास्त फुलत राहायला पाहिजे, याच्याकरता म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन हे अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा केवळ